नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक आज दिनांक 6 मे 2024, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. तर मित्रांनो, शेतमाल तूर 811 तूर मित्रांनो 12,000 रुपये क्विंटल. त्यानंतर लाल पीक तूर 11,900 रुपये क्विंटल. लाल तूर मीडियम जुनी 11,000 रुपये क्विंटल. नवीन पांढरी तूर 10,000 ते 11,899 रुपये क्विंटल. चना जॉकी 5,800 ते 6,100 रुपये क्विंटल चना जॉकीला बाजारभाव मिळत आहे मित्रांनो. त्यानंतर अनगिरी चना 5,800 ते 6,100 रुपये क्विंटल. विजय चना नवीन 5,800 ते 6,800 रुपये क्विंटल. मिल चना 5,750 ते 5,950 रुपये क्विंटल. soybean 4,600 रुपये क्विंटल. त्यानंतर मित्रांनो, मूग चमकी 6,500 ते 8,000 रुपये क्विंटल. मूग पोपट 7,000 ते 8,000 रुपये क्विंटल. मूग मिल 6,000 ते 6,500 रुपये क्विंटल. उडीद मीडियम 6,000 ते 8,000 रुपये क्विंटल. ज्वारी 2,500 ते 3,500 रुपये क्विंटल. करडई 4,000 ते 4,500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.